पडझड ही माझी कादंबरी आहे. या कादंबरीचे पृष्ठ पाचशे आहेत आणि अभिनंदन प्रकाशन कोल्हापूर यांनी ही माझी कादंबरी प्रकाशित केलेली आहे जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये. भारतीय संविधानातील समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला, भारतीय संविधानातील समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला ही कादंबरी मी अर्पण केलेली आहे. पडझड ही कादंबरी समता, स्वातंत्र्य, बंधुता, प्रेम, सामाजिक एकत्वाची धारणा म्हणजेच पडझड. तथागत भगवान बुद्धाचा धम्म हा समानतेवर आधारित असा धम्म आहे. त्यात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व महत्वाचे असून त्याचे आचरण मानवी जीवनात करणे उचित आहे. या बौद्ध धम्माचे तत्व समस्त मानव प्राण्यांच्या कल्याणासाठी सुखमय आहे. समस्त प्राणी मात्र सुखी राहो हीच सद्भावना खऱ्या बौद्ध विचाराच्या मानवाची असावी आणि त्याप्रमाणे त्याने जीवन जगावे अशी अभिलाषा करणे अनुचित नाही. तो संस्काराने बदलत आला, त्याने संस्कृती निर्माण केली, परंतु आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात भारतीय संविधानाने दिलेल्या समतेच्या युगात काही माणसांचे अंतरंग अजूनही बदललेलं दिसत नाही. या आंधळ्या जीवन प्रेरणेतून काही माणसांचे अंतरंग अजूनही बदललेले नाहीत आणि या आंधळ्या प्रेरणेतून अलिप्त व्हावे, दुःखातून मुक्त व्हावे म्हणून तथागताने दुःखमुक्तीचा मार्ग शोधला, परंतु त्या मार्गाने फार काही जण जाऊ शकले नाही. जे जात आहेत, गेले, ते सुखी झाले, त्यांचं अभिनंदन. मानवी समाजातल्या ढोंगी पाखंडी मानवी जातीभेदाच्या भिंती उभारणाऱ्या विषमतावादी काही जाती धर्माच्या नावावर पोट भरणाऱ्या लोकांनी आपल्या सर्वस्वी फायद्यासाठी मानवी मनाचा खेळ निर्माण केला, तो म्हणजे जातीयवाद. या जातीपातीच्या खेळात अनादी काळापासून कितीतरी निष्पाप जीवांना मुकावे लागले. कधी निर्मळ प्रेम करणाऱ्या स्त्री पुरुषांना, तर कधी प्रेम करणाऱ्या निष्पाप दोन जीवांना, तर कधी घरच्या सदस्यांना, तर कधी घरच्या सदस्यांना बहिष्कृत व्हावे लागले. या नैतिक आणि सामाजिक मूल्यांच्या पळझडीत या नैतिक आणि सामाजिक मूल्यांच्या पळझडीत ते खऱ्या अर्थाने प्रज्ञेने प्रेमाने तेवत असणारे कितीतरी मानवी मनाचे दीप मालवले गेले. आयुष्याच्या आकाशातील चमकणारे समृद्धीचे, प्रगतीचे, जिव्हाळ्याचे, ऋणानुबंधाचे, मानवतेचे तारे मावळले गेले. प्रेम करणे हा गुन्हा नसून ती एक नैसर्गिक देणगी आहे. प्रेम ही एक नैसर्गिक देणगी आहे. ते प्रेम हे होत असते, ते कुणावर केव्हा होईल हे निश्चित ठरलेले नसते. ते जेव्हा होते ना तेव्हा जात, धर्म, पंथ, वंश, सौंदर्य, शिक्षण, करिअर, पैसा, धनदौलत, काळा गोरा हे व्यक्ती पाहत नसते. प्रेम हे निकोप असते, निर्मळ असते, निरागस असते, निस्वार्थ असते, निरामय असते. परंतु आजही सामाजिक व्यवस्था परिवर्तित झालेली दिसत नाही. आजही जातीची श्रेष्ठ उतरंड समाजात उभारलेली आहेच. त्यामुळेच वेगवेगळ्या जातीमध्ये मुलामुलीत होणाऱ्या प्रेमाला समाजात मान्यता मिळत नाही. मग मुलं मुली चोरून प्रेम करतात, आई वडिलांना सांगता लग्नही करतात. भारतीय संविधानाने जाती नष्ट व्हाव्या म्हणून कायद्याने मान्यता दिलेली आहे, परंतु या देशातल्या धूर्त जातीवाद्यांना भारतीय संविधानातील समानता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मान्य नाही. आपल्या देशात धर्मापेक्षा, प्रेमापेक्षा, माणसाच्या विद्वत्तेपेक्षा, त्याच्या कुशल कर्मापेक्षा, कामापेक्षा, त्याच्या सद्गुणापेक्षा जात खूप महत्वाची ठरलेली आहे.
जातीला धर्माच्या ठेकेदारांचे जेव्हा बळ मिळते तेव्हा जात सुद्धा बळकट होते, जात हा मुद्दा बळकट होतो आणि यातूनच मानवी समाजात धर्माचरणात आणि लोकाचरणात विसंगती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. समाज आजही जातीच्या रोगाने त्रस्त आहे. जातीभेदामुळे मानवी समाजाची स्थिती खिडखिडी झालेली आहे. मरण जातीत, लग्न जातीत, जेवण जातीत, राजकारण जातीत अशी विषम व जातीपुरतीच रचना विषमतावाद्यांनी करून ठेवलेली आहे. मनुष्य जितका लोकांपासून वेगळा राहील तितकी त्याची जात शुद्ध. जो घरची कार सोडून रेल्वेने प्रवास करणार नाही, देश सोडून परदेशात जाणार नाही, जो चोरट्यासारखा सर्व लोकांपासून वेगळा राहील तो मोठा जातीनिष्ठ. बिळातील उंदीर याप्रमाणे निरुपयोगी न राहता सामाजिक जीवनात कोणताही भेदभाव न करता भाग घेईल तो जातीभ्रष्ट समजला जातो. सार्वजनिक ऋणानुबंधाच्या गाठी पडून समाजाचे एकीकरण होण्यास जातीभेद ही मोठीच कातर आहे. एकीची व प्रेमाची भावना जातीभेद माणसा माणसामध्ये उत्पन्न होऊ देत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती केव्हा बदलणार? आम्ही केव्हा बदलणार? आमचे विचार केव्हा बदलणार? एका जातीला दुसरी जात परकी का वाटते? व्यवहार करताना आपल्या जातीचा फायदा व दुसऱ्या दुसऱ्या जातीचे नुकसान असे मानणाऱ्या मानवाच्या मनात अन्यायकारक धोरण असते. यामुळे माणसा माणसात, मानवी समाजात एकमेकांबद्दल अविश्वास प्रस्थापित झालेला आहे. प्रेमासारखे सार्वजनिक व्यवहारासारखे राजकारणाचेही तसेच झालेले आहे. ज्या त्या जातीला आपल्या जातीचा पुढारी हवा, त्यामुळे समाजात दुफळी माजते. समाज विकासासाठी सुद्धा एकजूट होताना मग दिसत नाही. जातीभेदामुळे सामाजिक सुधारणा अशक्य झालेली आहे. श्रेष्ठांचे श्रेष्ठत्व आणि कनिष्ठांचे कनिष् कनिष्ठत्व अबाधित राखण्यासाठी श्रेष्ठ जातीचा अहंकार असणारे वर्चस्व टिकवून ठेवतात. हा एक प्रकारचा मानवद्रोहच असतो. ही परंपरा नष्ट करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे.